तुमच्याकडे इलेक्ट्रॉनिक बाईक असल्यास काळजी घ्या. तुमच्या बाईकच्या बॅटरीवर चोराची नजर असू शकते. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या चोरीच्या घटना ऐकल्या आणि पाहिल्या देखील असतील, पण मुंबईत इलेक्ट्रॉनिक बाईकच्या बॅटरीही नव्या पद्धतीने चोरीला जाऊ लागलेल्या आहेत. तसेच बोरीवली पोलिसांनी इलेक्ट्रॉनिक दुचाकीच्या बॅटरी चोरीच्या प्रकरणाची दखल घेतलेली आहे. बोरीवली पोलीस ठाण्याच्या हद्दीत इलेक्ट्रिक दुचाकीच्या बॅटरी चोरीची घटना वारंवार घडत आहे. बोरीवली पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपींचा शोध सुरू केला आहे. ज्या ठिकाणी इलेक्ट्रिक दुचाकीची बॅटरी चोरीला गेली त्याच ठिकाणी CCTV नसल्यामुळे चोरट्यांचा शोध लागू शकला नाही. आजूबाजूच्या परिसरातील CCTV तपासले असता चोरीच्या ठिकाणी 3 जण आढळून आले, तिथे दिसत होते. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली बोरीवली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निनाद सावंत आणि तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक इंद्रजित पाटील यांनी पथक तयार करून आरोपींचा शोध सुरू केला. तांत्रिक विश्लेषण आणि सूत्रांच्या मदतीने आरोपी बोरीवली पश्चिम मॅक्सिस मॉलजवळ असल्याचे निष्पन्न झाले. बोरीवली पोलिसांनी मॅक्सिस मॉलजवळ सापळा रचून दोन्ही आरोपींना अटक केली आहे. राहुल नारायण चौहान वय वर्ष 23 आणि शिवपूजन ललता प्रसाद वर्मा वय वर्ष 27 अशी अटक केलेल्या दोन्ही आरोपींची नावे आहेत. दोन्ही आरोपी बोरीवली पश्चिम येथील रहिवासी आहेत. बोरीवली पोलिसांनी या दोन आरोपींकडून 12 इलेक्ट्रिक बाईकच्या बॅटरी जप्त केलेल्या आहेत. यामध्ये बोरीवली पोलीस स्टेशन हद्दीतून 6 इलेक्ट्रिक बाईकच्या बॅटरी तर चारकोप परिसरातून एका इलेक्ट्रिक बाईकच्या बॅटरी चोरीला गेलेल्या आहेत. या आरोपींकडून आतापर्यंत कोणत्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत या आरोपींना इलेक्ट्रिक दुचाकीच्या बॅटरी चोरली आणि ही बॅटरी कोणाला विकली याचा तपास बोरीवली पोलीस आता करत आहेत. बाईट इंद्रजित पाटील, पोलीस उपनिरीक्षक, बोरीवली पोलीस स्टेशन.
आणि दोन आरोपीला अटक केला आहे जे इलेक्ट्रिक बाईकवर बॅटरी चोरी करतात. काय आहे प्रकरण?
हे जे आपल्या इलेक्ट्रिक बाईक असतात, आता एक नवीन पद्धतीची MOB आलेली आहे, गुन्हा करण्याची नवीन पद्धती आहे. यामध्ये 3 आरोपी आहेत, त्यापैकी आपण 2 आरोपींना अटक केलेली आहे. त्यापैकी एका आरोपीचं नाव आहे राहुल नारायण चव्हाण, हा गौरीनगर बोरिवली पश्चिमचा राहणार आहे. दुसरा आरोपी आहे शिवपूजन लालता प्रसाद वर्मा, हा सुद्धा गोराईचा राहणार आहे. हे 2 आरोपी व यांचा एक साथीदार संदीप सहाने जो कांदिवली ईस्टला राहणार आहे, हे तिघे जण मिळून या इलेक्ट्रिक बाईकची डिग्गी खोलून त्यामध्ये असणारी बॅटरी चोरी करून ते विकण्याचा प्रयत्न करत होते. परंतु आपण वेळीच त्यांना CCTV फुटेजवरून माहिती काढून, गुप्त बातमीवर माहिती काढून त्यांना दोघांना आपण अटक केलेली आहे.
जो तीन आरोपी आहेत त्यामध्ये एक फरार आहे, त्याचं नाव काय?
त्याचं संदीप सहाणे असं नाव आहे. अजून पूर्ण ॲड्रेस आपल्याला मिळाला नाही. कांदिवली पूर्वला राहतोय अशी माहिती आपल्याला अटक आरोपींना मिळालेली आहे. आपण त्याचा शोध घेत आहोत.
आरोपीचं बॅकग्राऊंड काय आहे? जे आरोपी आतापर्यंत ते सध्या
आरोपीचं बॅकग्राऊंड आहे की राहुल चव्हाण याचं काही अद्यापर्यंत बॅकग्राऊंड नाही. सगळे आरोपी नशा करणारे, अंमली पदार्थाच्या आहारी गेलेले. तो शिवपूजन लालताप्रसाद वर्मा याचं थोडं याच्यावरती एक 2 गुन्हे दाखल आहेत. एक पूर्वमागचा आणि दहिसरचा असे 2 गुन्हे दाखल आहेत.
इलेक्ट्रिक बाईकची बॅटरी आहे, किती बाईक बॅटरी आहे आणि तो कोणकोणत्या पोलीस स्टेशनमध्ये बॅटरी आहे?
आपण टोटल यांच्याकडून 12 बॅटऱ्या रिकव्हर केले. त्यापैकी 6 बॅटऱ्या संदर्भात बोरीवली पोलिसांना गुन्हा दाखल. त्या साईचे साई गुन्हे ओपन झाले. एक बॅटरी चारकोप पोलिसांच्या तिकडे गुन्हा दर्ज आहे, तोही गुन्हा ओपन झाला आहे. उर्वरित 5 बॅटऱ्या संदर्भात आपण आधी तपास करतो की त्या कुठून चोरी केल्या का. आरोपी अद्यापर्यंत पोलीस कस्टडीत आहे.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.